अ, माझं नाव कविता आडे आहे. अ, मी एक बंजारा अ, समाजाची एक प्रतिनिधित्व करते आणि आमचा समाज वर्षानुवर्ष मागं राहिलेला आहे. ह्या समाजाला जे इतर समाज आहेत त्यांनी ते समजावं. जेव्हा जेव्हा बंजारा समाज पुढे आलेला आहे ते कुठेतरी ताकद कमी पडलेली आहे, एक प्रखर नेतृत्व कमी पडलेलं आहे, पण आज आम्ही पडू देणार नाही. आमचा समाज कुठेतरी मेन प्रवाहामध्ये शिक्षणामध्ये येतोय, त्याच्यासाठी सर्व समाजांनी त्याला मदत करा. आमचा समाज एस टी आरक्षण डिझर्व करतंय आणि त्याच्यासाठी ते आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी आम्ही खूप मेहनत करू, रस्त्यावरती येऊ. जय सेवालाल,
जय सेवालाल. सेवालाल महाराज की जय.
आमच्या बाबतीत सरकार सकारात्मक का नसणार आहे? मूलभूत प्रश्न असा आहे की सरकार सकारात्मक नसण्यासाठी मुद्देच नाहीये. मुद्दा हा होता की आमचा आमच्या समाजाचं नेतृत्व प्रखर नव्हतं त्यावेळेला, त्यामुळे आमच्याकडे सगळे मुद्दे आहेत आरक्षणासाठी. जे जे मुद्दे, जे जे अटी लागू होतात त्या सर्व अटीचे आम्ही फुलफिल करतो. त्यामुळे सरकारला पॉझिटिव्हली व्हावं लागणारच आहे, त्यांची ती मजबुरी असणार आहे, कारण आम्ही सर्व गोष्टींचं पालन करतोय. आजही आमचा समाज तांड्यामध्ये राहतोय. ऊसतोड कामगार, बीड जिल्हा तर ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर अशा परिस्थितीमध्ये एका झोपडीमध्ये, एका वस्तीमध्ये राहताना या समाजाची काय गत होत असेल? तर ही संवेदनशीलता सरकारने ठेवावी आणि लवकरात लवकर एस टी मध्ये आम्हाला सामील करून घ्यावं आणि आम्हाला पण समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आर्थिकदृष्ट्या असो की राजकीय दृष्ट्या असो की सामाजिक दृष्ट्या असो, आम्हाला पण समाजाच्या आणि देशाच्या विकासामध्ये काम करायचं आहे. त्याच्यासाठी सरकारने आम्हाला, आम्ही जे योग्य रीतीने जे डिझर्व करतो ते आम्हाला कमीत कमी वेळेमध्ये द्यावं, ही सरकारला आमची एक विनंती आहे. जय सेवालाल.
सेवालाल महाराज की जय.
आ? अंकुश राठोड, मी बंजारा समाजाचा पस्तीस वर्ष वर्षापासून कार्यकर्ता चळवळीतला आहे. आम्ही बंजारा समाज पस्तीस वर्षापासून एस टीमध्ये सामील करण्यासाठी आमची कॉलेज जीवनापासून मागणी होती, पण आता हैदराबाद गॅजेट लागू केल्यामुळं आम्ही हैदराबाद गॅजेटमध्ये अ, निजामशाहीमध्ये एस टीमध्ये प्रवाहात होतो. आता आम्हाला का लागू करू नये या शास- शासनाने? आम्ही ह्या इथून पुढे आता महाराष्ट्रात रस्ता रो आम्ही महाराष्ट्रात मोर्चा काढलाय. इथून पुढच्या काळात आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहेत, नंतर चक्का जाम करणार आहेत. नंतर आम्ही एक दिवशी महाराष्ट्रातून बंजारा तमाम बंजारा आम्ही आझाद मैदानावर बसणार आहेत. सरकारने आम्हाला येण्याच्या अगोदर आम्हाला एस टीमध्ये सामील करावं, नाही तर आम्ही क्रूर आमचा समाजाचा क्रूर मोर्चा निघणार आहे. मुंबई मुंबईतून आम्ही निघणार नाहीत बाहेर जिथपर्यंत आम्हाला एस टीमध्ये सवलत भेटत नाही तिथपर्यंत.